ते मुंबईचं भूषण आहे. आज जगामध्ये साधारणतः इतक्या क्षेत्रातलं मोठं पार्क, अर्बन पार्क नाही. ठीक आहे, आता हे तर जनता ठरवते. प्रभू राम हा तर जो मानेल त्याचा आहे, ज्याला रामावर श्रद्धा आहे त्यांचा प्रभू राम आहे. महात्मा गांधींचा प्रभू राम आहे. हे राम म्हणून त्यांनी शेवटचा श्वास सोडला. राम नाम सत्य है. तो जर कोणत्याही हिंदू मधल्या जातीचा असेल तर शेवट हा राम नाम सत्य है असं म्हणतच आपण त्याची शेवटची अंत्ययात्रा निघते. प्रश्न हा निर्माण झाला आहे, हे सर्व असतानाही सत्तेचे, खुर्चीचे लाचार, परिवाराशिवाय ज्यांना जगच दिसत नाही असे नाकर्ते राजकारणी जेव्हा म्हणतात, सुप्रीम कोर्टामध्ये ॲफिडेव्हिट देतात की रामायण ही काल्पनिक कथा आहे, ही दंतकथा आहे, जन्मस्थानावर शौचालय बांधावं, हे जेव्हा तोंडातून असे शौचालयासारखा शब्दरूपी वास येतो, दुर्गंधी येते, तर कदाचित त्यांचा राम आहे असं म्हणताना लोकांना प्रश्नचिन्ह निर्माण होतं. राहू द्या की पराभवाच्या भीतीने भारतीय जनता पार्टी उमेदवार देत नाही असं म्हणून मला माहित नाही. कधी कधी स्वतः असे कारण नसताना वक्तव्य करून स्वतःच स्वतःचा पराभवाला आपण निमंत्रण देतो. त्याही जागेच्या संदर्भामध्ये चर्चाच झाली नाही. कोर कमिटी जी 6 लोकांची आहे त्याचा मी सदस्य आहे. हे कपोकल्पित कथा, दंतकथा, अफवा, हा अशा चर्चेचा बाजार, काही अर्थ नाही आहे ना. अशा कधी चर्चा होते का? आणि तुम्हाला सांगून कोण कोणाला किती जागा देणार असं सांगितलं तरी जातं का? तुम्हाला तर याची माहिती आहे, तुम्ही 100दा सांगितलं मंत्रिमंडळाचा विस्तार होणार, जागा का? कशाला कारण नसताना तुमच्याबद्दल जो विश्वास जनतेच्या मनात आहे तो कशासाठी संपवण्याचा प्रयत्न करा?
सर, वन
नाही, आमचे उमेदवार कोण राहतील, कोण ठरवतील याचा आता काय अधिकार त्यांना द्यायचा आहे का? त्यांनी आपले उमेदवार कोण राहतील आणि उमेदवार उभे राहण्यासाठी चांगल्या व्यक्ती त्यांच्या पक्षात शिल्लक राहतील याची काळजी करावी. भाजपचे उमेदवार कोण राहतील आणि भाजपने कोणाला तिकीट द्यावी, शिंदे साहेबांचे उमेदवार कोण राहतील, असं करून करून तर 75% शिवसेनेचं दुकान बंद झालं. आता 25% शिल्लक आहे, कशाला टाळेबंदी करता त्याची? जर पत्राची उत्तरं त्यांनी गरीब माणसांनी निवेदन दिल्यानंतर अशीच उत्तरं दिली असती तर अजून आनंद झाला असता. ठीक आहे, पण प्रभू रामाच्या मंदिरात त्यांनी सांगितलं की मी दर्शनासाठी निश्चित जाईल, त्याचा मला व्यक्तिगत तरी खूप आनंद आहे.
सर, वन जमिनीवर
तांत्रिक कारण आहे, सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार त्यांचं पुनर्वसन करायचं आहे, पण पुनर्वसन करताना त्यामध्ये अजून भर पडत गेले. काही कुटुंब हे एकचे दोन झाले आणि मग त्यांच्या याद्या करायला गेल्यानंतर कधी कधी त्या याद्या करायला सुद्धा सहकार्य होत नाही आणि म्हणून हे मागे राहिलं. आणि मधातल्या काळामध्ये या संदर्भामध्ये संबंधित गृहनिर्माण विभाग किंवा इतर विभागांनी काही कामं केलीत आणि आत्ताही एक आमदारांची समिती आहे की ती वेगाने कसं काय आपल्याला यांचं पुनर्वसन करता येईल. पण आपल्या पत्रकार बांधवांनाही माझी विनंती आहे की आपण सुद्धा जेव्हा जेव्हा अशा मागण्यांसाठी लोक येतात त्यांना हे समजवण्याची आवश्यकता आहे की इथून आपल्याला सुरक्षित आणि हक्काच्या ठिकाणी जाणं हेच भविष्यामध्ये दीर्घकालीन फायद्याचं आहे.